श्री हरतालिकेची कहाणी. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता पडली. इतक्यात नारदमुनी आले. त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविलं आहे. हिमालयाला खूप आनंद झाला. नारद गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. तू रागवलीस. महादेवावाचून दुसरा पती करायचा नाही हा तुझा निश्चय तू सखीला सांगितलास. दोघी अरण्यात आल्यात. नदीकाठी गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं पार्वतीसह माझं लिंग स्थापन केलंस. त्यांची मनोभावे पूजा केलीस. भाद्रपद शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं स्थान हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं. वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हा एवढीच इच्छा आहे. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. वडिलांना तू सर्व हकीकत सांगितलीस. तेव्हा काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. हा या हरतालिका व्रताचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब, फुले, माळा वगैरे लावून हे स्थळ सुशोभित करावं. रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे त्याची पूजा करून मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी वाचावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. सात जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी स्त्रिया काही खात नाहीत. कहाणी वाचल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करून व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरीस देवा ब्राह्मणांच्या द्वारी, गायीच्या गोठी, पिंपळाच्या पारी. सुफळ संपूर्ण.